नर्तिकेच्या नादाने माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी स्वतः आत्महत्या केल्याचा संशय मैताचा मेहुणा लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण याने दिलेल्या फिर्यादीत केलेला आहे. माजी उपसरपंचाने स्वतः पिस्तुलाने कानाजवळ गोळी झाडल्याच्या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. आधीच लाखो रुपयांची संपत्ती नर्तिकेच्या नावावर केली होती, पण तरीही तिच्याकडून ब्लॅकमेल केलं जात होतं. त्या तास त्रासातून गोविंद यांनी स्वतःवर गोळी झाडली असं समजतंय. बीडच्या गेवराई तालुक्यात प्लॉटिंगचा व्यवसाय करणारे आणि माजी उपसरपंच असलेले गोविंद बरगे यांचा संबंध पारगाव येथील एका थिएटरमध्ये नर्तिका असलेल्या एकवीस वर्षीय पूजा देवीदास गायकवाड हिच्याशी आला. या ओळखीचं रूपांतर प्रेमसंबंधात झालं. बर्गे यांनी पूजाला वेळोवेळी लाखो रुपये, सोने नाणे आणि प्लॉट जमिनीही तिच्या नातेवाईकांच्या नावावर घेऊन दिली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून पूजाने गोविंद बर्गे यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तिने त्यांच्याकडे आणखी पैसे, पाच एकर शेती किंवा गेवराईमधील नवीन घर तिच्या भावाच्या नावावर करण्याची मागणी केली. ही मागणी पूर्ण न केल्यास त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकीही दिली. या सततच्या त्रासाला कंटाळून गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली, असा आरोप त्यांच्या मेहुण्यानं लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत केलेला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी तपास केला असता त्यांना कारमध्ये एक पिस्तूल सापडली. याच पिस्तुलीने बर्गे यांनी गोळी झाडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र पोलिसांनी ही आत्महत्या आहे की खून या दिशेनेही तपास सुरू ठेवलाय. गोविंद बर्गे यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. पोलिसांनी या प्रकरणी नर्तिका pooja gaikwad हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास सुरू आहे. ही बातमी पुढे काय वळण घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकरणावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पाहत रहा H P N Marathi news.
त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थरवळं साचलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर pooja gaikwad यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मैतिस्माकडे मैता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का, नाही, नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत.
आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.